सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, इथे आम्ही आलो आहोत नाशिक रोडला. इथे थोडासा आम्हाला भाजीपाला पण घ्यायचा होता, तर आम्ही इथे पुलाखालून भाजीपाला पण घेणार आहोत आणि थोडंसं बँकेत पण काम आहे, तर मग त्याच्यासाठी बँकेमध्ये पण चाललो आहोत. तर हे बघा, इकडे आता पहिले सुरुवातीला बँकेकडनं जाऊन येतो आणि नंतर मग भाजीपाला घेऊन मग घरी जायचं आहे. तर हे बघा, इथे आता बँकेमध्ये आम्ही आलो आहोत. आणि हे बघा, इथे जे मेडिकलवाले दादा आहेत ना, तर त्यांना मी गाईचा खरस दिलेला होता. तर मग त्यांच्या इथनं जी किटली आहेत ना, ती नेण्यासाठी मी आले आहेत, कारण की 4-5 दिवस झाली होती. आणि हे बघा, इथे चाललो आहोत आम्ही आता घरी, कारण की घरी जाऊन त्यांना मग सेकंड शिफ्टला ड्युटीवर पण जायचं आहे. आणि आता मी इथे बनवत आहेत कोथिंबीरचे थालीपीठ. माझ्या मुलांना कोथिंबीरचे जे थालीपीठ आहेत ना, ते खूपच आवडतात. तर हे बघा, इथे मस्तपैकी जी कोथिंबीर आहेत ना, तर मी इथे अशा पद्धतीनं ही निवडून घेत आहेत, कारण की मी माझ्या मामाच्या घरी गेली होती ना, तर त्यांच्या इथनं मी कोथिंबीर आणलेली होती. तर अशी सर्व जी कोथिंबीर आहेत ना, ती मी तोडून घेत आहेत आणि नंतर आपण याचे बनवणार आहोत कोथिंबीरचे थालीपीठ. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूपच छान थालीपीठ बनवते मी आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, अशा पद्धतीनं कोथिंबीर जे आहेत ना, व्यवस्थितपणे निवडून घ्यायची आहेत. आणि हे बघा, इथे मी त्यांचे मुळे पण होते शेतामध्ये, तर मुळे पण मी आणलेले आहेत. म्हणजे इतके आम्हाला आवडत नाहीत, तर मग त्याच्यामुळे मी इथे 2च मुळे घेऊन आली आहेत. तर फक्त माझ्यासाठी मुळ्याची भाजी किसून करायची, कारण की घरात कोणी खात नाही मुळे.
आणि हे बघा, मी इथे बनवत आहेत कोथिंबीरचे थालीपीठ. तर त्याच्यासाठी कोथिंबीर जी आहेत ना ती बारीक मी इथे चिरून घेतलेली आहेत, खूपच अशी बारीक चिरलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे तिथे आपलं तांदळाचं पीठ, तांदूळ धुवून वाळवून मग त्याचं पीठ तयार केलेलं आहे, ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, आपली जी हरभऱ्याची डाळ आहेत ना त्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे इथे आहेत थोडंसं बाजरीचं पीठ. म्हणजे हे जे तिन्ही पण जे पीठं आहेत ना ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहेत. हे बघा. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, जिरे आणि आपलं लसूण याची मस्त पेस्ट करून याच्यामध्ये टाकणार आहेत मी. आणि आता ही जी पेस्ट आहे तर हिरव्या मिरची, जिरे, लसूण त्यांची पेस्ट मी याच्यामध्ये टाकली आहेत. आणि आपण इकडे कढईमध्ये तेल पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहेत. आणि याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ पण टाकून घेऊन थोडं थोडं पाणी टाकून आपण हे व्यवस्थित मिक्स करूयात, म्हणजे व्यवस्थित मळून घेऊयात. आणि मळून घेतल्याच्या नंतर याचे मस्तपैकी थालीपीठ बनवून आपण तेलामध्ये तळणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल मी जो माझा गॅस आहेत ना तो खाली घेऊन मी बनवत आहेत, कारण की खरंच म्हणजे संध्याकाळच्या वेळेस गोठ्यामधले काम करून ना खूपच सारा कंटाळा येतो, कारण की मग थोडंफार किचनवर उभा राहून स्वयंपाक करायची पण ताकद नसते. तर मग मी इथे अशाच पद्धतीनं रोज संध्याकाळी गॅस खाली घेऊनच स्वयंपाक करत असते, कारण की गोठ्यातली कामं करून पुन्हा किचन ओट्यावर उभं राहून स्वयंपाक करणं नाही शक्य होत, त्याच्यामुळे. आणि आता मस्तपैकी हे असं मळून घेऊयात आणि याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. आणि नंतर हातावरच थालीपीठाचा आकार देऊन तेलामध्ये तळणार आहोत.
तर हे बघा, तुम्ही पण तुमच्या घरामध्ये नक्की ट्राय करून बघा. खूप असे खरपूस कोथिंबीर थालीपीठ झाली आहेत. आणि हे थालीपीठ बनवताना ना खूप असे पातळ पातळ, अगदी व्यवस्थित असे पातळ पातळ बनवायचे, तर खायला पण खूप छान लागतात आणि खरपूस पण राहतात. जर तुम्ही असे मोठे जर केलेत ना जाडे जाडे, तर मग ते आतमधून शिजत नाहीत आणि खायला अगदी व्यवस्थित लागत नाहीत. तर ठीक आहे, सगळे या हे थालीपीठ खाण्यासाठी, कारण की मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊ नाही शकत. पण मग सगळ्यांना गुड नाईट. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्र.